नाही नाही पहिले विषय आहे ना.
ते काय बोलले, आपण आपलं औषध मिटवलेली त्या पद्धतीने तिथे ते
हा मी हा पप्पा नाव पप्पा नाव द्या ना तिथे का?
किती झेंडूची झाडं जळाली त्याच्यामध्ये?
हो ना ना नाव द्या दोन मिनिटं क्रॉस. ओ
तुम्ही इकडे वरती फवारणी केली होती का ह्या वावरामध्ये?
हा या वरून तिथे ट्रिस्केल ट्रिस्केल
कुठलं औषध होतं ते? कुठलं? ट्रेस्केल. ज्यावेळेस दुकानदाराकडनं घेतलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं असेल ना तुम्हाला की हवा असेल तर फवारू नका किंवा त्याचा इफेक्ट आजूबाजूच्या शेतावर होईल असं काय?
ते नक्कीच सांगितलं, पण त्यांचं म्हणणं असं आलं
हम्म.
नाना नाव द्या ना पटकन जाऊन.
की याची काय वाफ वगैरे अजिबात होत नाही आणि मग त्यामुळे ते लांबपर्यंत पसरत नाही.
हम्म. बरं,
शिकस्त दहा ते पंधरा फुटापर्यंत त्याचा असर होऊ शकतो.
दहा ते पंधरा फूट हे.
हा, म्हणजे आपण फवारलं तिथून दहा ते पंधरा फुटापर्यंत ते पसरू शकतं, हवेद्वारे जास्त लांब ते जात नाही.
हां. हम्म. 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 पण आता आपण पाहिलं तर हे ऑलमोस्ट त्यांचे अर्ध्यापैकी वरती बाग जळून गेलेली.
वर पण आहे बरं.
साधारण
कुठं वरती कुठे? तिकडे पण झाली, तिकडे पण फवारलं का तुम्ही?
हा,
आता मला एक सांगा, इथं झेंडूची आपण किती रोपं लावली होती?
हे झेंडूची आहे ना नऊ गुंठे आहे ते. ह्या नऊ गुंठ्यातला नऊ गुंठ्यामध्ये साधारण माझ्या मते काहीतरी साडेतीन हजार काडी लावली,
म्हणजे अंदाजे काडी किती लावली होती आपण? बरं, आता ही किती अफेक्ट झाला आहे म्हणजे या औषधामुळे?
ऐंशी टक्के.
ऐंशी टक्के.
हा,
आता आपल्याला दिसतेच,
जळाले ऐंशी नाही नऊ शंभर.
म्हणजे ऐंशी नव्वद टक्के अफेक्ट झालेला दिसतोय.
हो.
किती दिवसानंतर म्हणजे यांनी फवारणी कधी केली आणि किती दिवसानंतर हा इफेक्ट दिसायला सुरू?
तिसऱ्या दिवशी क्लिअर दिसला.
तिसऱ्या दिवशी क्लिअर दिसले का?
दुसऱ्या दिवशी झटका बसलेला वाटला, पण सुधारणाच्या अपेक्षेने फवारणी पण केली ह्या शेतकऱ्यांनी.
हम्म. म्हणजे हे लगतचे शेतकरी हे आहेत.
हा, म्हणजे ज्यांच्याकडनं नुकसान झाली त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी ते सुधारण्यासाठी काहीतरी औषधं आणून त्यांनी फवारणी केली.
हम्म. हम्म. हम्म.
टॉनिक वगैरे सी
बरोबर, म्हणजे त्यांनी सहकार्य केलं.
त्यांचं यांनी सहकार्य केलं, आतापर्यंत करतात.
हम्म. आता मला एक सांगा, तुम्ही फक्त हेच क्षेत्रामध्ये फवारले की अजून वरती पण कुठे फवारले?
वर एक प्लॉट आहे अजून.
वर एक प्लॉट आहे का? चला आपण जाऊ तिकडं, तो पण दाखवा.
नानांना काय झालं नाही?
तर हो का इथून घ्या.
आलो आलो. ह्या पण प्लॉटला काही इफेक्ट झालाय का?
पुढे बघ ना, पुढे झाड बघ.
अच्छा, बरं बरं.
असा हा हा घेत घेत या.
ते सोयाबीन पण गेलं बघ बाबूच पुढचं तीन वावर गेले.
आता इथं कुठं तुम्ही फवारलं होतं का हो?
पुढचा वरचा प्लॉट.
वरचा प्लॉट का?
नाही नाही, इथंच आहे जवळ.
ये ना, ये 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 ना, ये ना चालत.
<coughs>
हा नाही येत पावसामुळे, ये पळत पटकन पळत पळत ये.
अच्छा, म्हणजे इथं पण फवारलं होतं का या क्षेत्रामध्ये?
हा, या उसामध्ये फवारलं आणि इथेही तसंच झालं.
बर.
हा हे रुंदीचं जेवढं क्षेत्र आहे तेवढा अख्खा पट्टा पुढेपर्यंत साधारणपणे दीडशे फुटापर्यंत त्याचा असर झाला आहे.
हम्म. हा, म्हणजे हे काळं पडलं हे दिसतंय ना आपल्याला इथं सगळं.
हा, गाण्यावाला ते म्हणणार होतो ना.
हे किती लांबपर्यंत उडाले आता हे साधारणतः?
हे सोयाबीन, हे सोयाबीन बघ, हे सोयाबीन आणि त्याच्या पुढचं ते तेवढं सोयाबीन.
सव्वाशे ते सव्वाशे
म्हणजे पुढचं जे सोयाबीन आहे ते पण?
सव्वाशे फुटापर्यंत.
हो, ते पण जळाले. हा बघ पट्टा बघ ना, हा एवढा अख्खा.
हो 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 ते अफेक्टेड झालं.
हां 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 हां
खाली पण आहे तो पट्टा बरं का
आणि कमसे कम चार हजार हुंडींमधली दोन तीन हजार हुंडी अशीच गेली, दोन हजार हुंडी
सर, तोच पट्टा खाली पण आहे बरं का याचा
हां
सेम सोयाबीनचा.
सोयाबीनचा.
सोयाबीनचा ना, म्हणजे तो इथून तिथून तो सगळा तसाच अफेक्ट झाला.
हा
हा, तिथं समोर दिसतंय.
ये पळत लवकर बाळा.
हा, जवळजवळ सव्वाशे फुटापर्यंत
हम्म. हम्म.
होय होय.
आमच्या पुढं आमचं वावर श- म्हणजे ही फुलं पन्नास फूट, ती सोयाबीन पन्नास फूट, त्याच्या
हम्म.
या औषधाची पुडी दाखव ना.
पुढं पंचवीस फूट गेलं
ही पुडी औषधाची ती दाखव.
असं.
हां, ते कोणतं औषध आहे दाखवा ते.
त्याच्यात टू फोर्टीचा कंटेन आहे, पण तो ब्लेम करतच नाही, तो म्हणतो नाही होऊ शकत असं.
एक मिनिट.
ट्रिस्केल आहे का?
ट्रिस्केल.
हां, ट्रिस्केल. मला एक सांगा आता हे किती म्हणजे रुपयाला तुम्ही आणलं होतं किंवा त्याची पावती वगैरे तुमच्याकडे सगळं आहे का दुकानात?
हो, बिल आहेत त्याची, प्रॉपर बिलं आहेत.
बिल आहे. मग तुम्ही दुकानदाराशी संपर्क साधला का जिथनं आणलं तिथं?
हो, त्यांना संपर्क साधला, त्यांना सांगितलं की अशा प्रकारे समोरच्या बाजूच्या शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे.
हम्म.
तुम्ही तुम्ही सजेशन दिल्याप्रमाणे
प्रॉपर त्यांनी येऊन बघितलं.
हम्म.
किंवा कंपनीने सजेशन दिल्याप्रमाणे की दहा ते पंधरा फुटाच्या वर त्याचा असर होत नाही, ते लांब पसरत नाही.
हम्म. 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 हम्म.
पण मात्र इथे असं झालेलं आहे की जवळपास दीडशे फुटापर्यंत, सव्वाशे ते दीडशे फुटापर्यंत लांबपर्यंत त्याचा असर झालेला आहे.
तुम्ही त्याच्या कानावर ही गोष्ट घातली, ते इथं व्हिजिटला आले होते का?
हो, घातलेली. विजिटला येऊन गेले.
बर.
इथे आल्यानंतर पुन्हा त्यांचं म्हणणं तेच आलं, कंपनीवाले पण आले.
हम्म.
कंपनीवाल्याचं पण म्हणणं असं आलं की तुम्हाला एक परत नवीन डेमो करून दाखवतो.
हम्म. हम्म.
डेमो केल्यावर दहा ते पंधरा फुटाच्या वर जर असर झाला तर तुम्ही बोला.
हम्म. नाही नाही, मग इतक्या लांब आता त्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं, आपण देखील पाहतोय आता इथं पाहतोय की म्हणजे हे एक शेत असेल किंवा याच्या पुढचा जो प्लॉट असेल, हे दोन्ही प्लॉट अफेक्ट झाले त्याच्यामध्ये.
हो हो
दहा ते पंधरा नाही, माझ्या मते साधारणतः हे श हा शंभर सव्वाशे फुटापर्यंत हे अफेक्ट झाला आहे.
सव्वाशे. हो हो, नक्की नक्की.
आता ही बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर मग त्यांचं काय म्हणणं आलं?
त्यांचं म्हणणं असं आलं की हे फक्त आणि फक्त तुमच्या फवारणीद्वारे जर झालं असेल तर.
नाही, फवारणी करताना तुम्ही काही चुका केल्या होत्या का?
हा,
किंवा म्हणजे आता नेहमीच फवारणी करता ना तुम्ही?
आता बघा, फवारणी करताना रेग्युलर फवारणी आणि फवारणी करणारे सुद्धा आमचे बंधू आहेत, शिवाय ह्याच शेतामध्ये ते अर्धेलेमध्ये काम करतायत.
हो. हम्म. हम्म. बर बर. हम्म.
जवळपास तीस ते पस्तीस वर्ष फवारणीचं काम करतायत. त्याच्यामुळे एवढ्या वर्षात एक पण झालेली नाहीये.
हम्म. हा, म्हणजे चूक होण्याची कोणती शक्यता नाही. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ही पहिल्यांदाच झाली आहे.
हम्म.
तर म्हणून आमचं म्हणणं असं आहे की हे वाफेद्वारेच औषध पसरण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे.
हम्म, हम्म.
पण कंपनीचं म्हणणं असं आहे की याची वाफ होत नाही आणि ती पसरत नाही.
हम्म. आता वाफ होत नाही, आता वाफ आपल्याला स्पष्ट दिसतेच आहे. आता काय सांगाल, बरंच नुकसान झालेलं आहे. कंपनीवाले या ठिकाणी आले होते का? तुम्ही कंपनीवाल्यांशी काय चर्चा केली आहे का किंवा संबंधित दुकानदार?
विषय असा आहे सर, आमच्या शेजारी जे ऊसाचं क्षेत्र आहे गायकवाड यांचं, हे फार समजूतदार लोक आहेत.
हं. बर. हं.
यांनी याच्या अगोदर सुद्धा एक महिन्यापूर्वी तणनाशक मारायला आणलं होतं, परंतु त्यावेळेस आमचे सगळे हे गोंडा असेल, हे पर्पल असेल, हे सगळे लहान होते.
हं.
आम्ही त्यांना समजून सांगितलं मारू नका, त्यांनी मारलं नाही. आणि ते टू टू फोर्टी होतं मला वाटतं त्यावेळेस.
नाही होतं, पण त्याही वेळेस टाळलं औषध मारायचं.
हां, म्हणजे त्यावेळेस टाळलं ते औषध मारायचं.
हं. हं.
त्याच्यानंतर आता काय झालं, आमचे बी माल मोठे झाले आणि त्यांच्या याच्यात पुन्हा गबाळ झालं.
हं.
त्यांनी त्यावेळेस नांगरांनी तयार केलं होतं.
हं.
ते आता गबाळ झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने, परंतु सावध भूमिका घेऊन औषधवाल्या कं औषधवाल्या दुकानदारांना सगळं समजून सांगून नंतरच औषध आणलं.
हं.
औषध आणल्यानंतर मारताना सुद्धा
मला एक सांगा, यापूर्वी आता तुमचं तुम्ही बांधभाव आहेत, शहरी शहरी तुमची क्षेत्र आहेत, यापूर्वी असं कधी झालं का फवारणी करताना? हं.
आजपर्यंत आज आत्तापर्यंत कोण कुठंही केलं नाही.
हं.
याच्या अगोदर एकदा वरच्या बाजूला प्रयोग झाला होता, ते आमचे शेजारी आहेत, पण त्यावेळेस सुद्धा त्यांनी आमची नुकसान भरपाई दिली होती.
हं.
आत्ता सुद्धा काय झालंय, यांना कंपनीने सांगितलं पंधरा फुटाच्या वर जात नाही, परंतु सर यांच्या क्षेत्रापासून आमचं क्षेत्र बारा फूट रस्ता आहे, त्या बारा फुटाच्या पुढं आज सव्वाशे फूट गेले.
हं. हं, हं. बरोबर.
काय आता दिसतं की इथं तुम्ही पाहताय, मागाशी ग्रामस्थ आले होते, सरपंच असतील, उपसरपंच असतील, बरेचसे सदस्य होते आणि काही ग्रामस्थ होते, ते आले.
हं. हं. हं, हं.
त्यानंतर ग्रामस्थांनी जे आम्हाला दोघांचं ऐकून घेतलं आणि आम्हाला काही गोष्टी समजून सांगितल्या, तर त्यांनाही त्या मंजूर झाल्यात, आम्हालाही मंजूर झाल्या.
हं. हं.
आमच्यात मिटलंय, ऐका, आमच्यात मिटलं, ते आमच्यात असं मिटलं, सोयाबीनचं दीड पोतं त्यांनी द्यायचं म्हणजे दीडशे किलो, आमच्या ह्या फुलांचे म्हणजे पर्पलचे तीस हजार रुपये, आणि खालच्या जे आमचे खालचा जो गोंडा आहे त्याला पुन्हा ते रोपं आणून देणार काय, असं आमचं सिच्युएशन निघाले.
मग आता याच्या याच्या याच्यामध्ये काय तोडगा निघालाय तुमचा बाबा? हं, हं. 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 हं.
आमचं निघू द्या, परंतु
नाही नाही, हे सगळं तुम्हाला मान्य आहे का हे आता त्यांनी जे सांगितलं ते?
हा, तर साहजिकच मान्य आहे, कारण त्यांचे नुकसान अ, योग्य नाही ना.
नाही, तुम्ही तुमची समंजस्याची भूमिका दाखवताय, परंतु याच्यामध्ये काय झालं की ज्यांच्याकडनं औषध आणलं किंवा जी संबंधित कंपनी आहे, ज्या संबंधित कंपनीमुळं खरं तर एवढं या शेतकऱ्याचं देखील नुकसान झालं, आज तुमचं देखील नुकसान झालं, त्यांना आर्थिक भुर्दंड त्या गोष्टीचा बसणारच आहे.
तेच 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 सर मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय की म यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्यांच्याकडनं औषध आणलं त्यांनी आजही पण ते आले होते पंचांसमोर.
हं. हं. हं.
पंचांनी जो आम्हाला निर्णय दिला, आम्ही सुद्धा सहकार्य म्हणून, आमचं तर परवडत नाही आता आम्हाला त्या याच्यात, परंतु सहकार्य म्हणून आम्ही हा म्हटलेलो आहे.
हं. हं. हं.
आणि विशेष असं का ते सहकार्य केले, ते सहकार्य करतात. पंचांनी जे सांगितलं आम्ही पंचांच्या पुढे गेलो नाही, पण आम्हाला हे वाईट वाटतंय आज काय की जे ह्या शेतकरी आम्ही मागाशी मिलिंद हे ताजने शेठ त्यांच्याशी त्यांना इथं दाखवलं, तर त्यांनी जवळजवळ असं आम्हाला सांगितलं का ह्याच्यात कंपनीशी तुम्ही भांडू शकता, कंपनीशी नडू शकता, कंपनीवर जे काय क्लेम होईल त्याला माझ्यावर जर आला तर मी त्याला समोर समोर जायला तयार आहे.
हं. हं.
परंतु नंतर शेवटला त्यांनी अशी भूमिका सांगितली का हे शेतकरी जर दहा वर्ष माझ्याकडे येतात तर यांच्या हे गिरायक आहे माझं, यांना मला काय सहकार्य करता येईल ते मी थोड्या प्रमाणात करायचा प्रयत्न करीन किंवा नाही पण करणार काय, असं पण दोन्ही बाजू यांना या शेतकऱ्याला सांगितलं.
हं. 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 हं.
म्हणजे आमचं दुकानदाराशी आमच्या आमच्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं नाही आहे, माझा वैयक्तिक हा, ज्यांचे नुकसान झाले ते यांचं आणि त्यांचं म्हणणं आहे.
हं. हं. हं.
त्यांनी कंपनीवाले पण बोलवले होते, ते कंपनीवाले दोन जण आलते, ते एवढे शहाणे आहेत, एवढे शाजूक आहेत की त्यांनी अक्षरशः तुम्हाला सांगतो फक्त कंपनीची बाजू घेऊन बोलले.
बर. हं. हं. नाही नाही त्यांचं कामच आहे ते कंपनीची बाजू घेऊन, पण तुम्ही तुम्ही ह्या सगळ्या क्षेत्राचा पंचनामा त्यांच्याकडून करून घेतला का किंवा ते आल्यानंतर काही त्याचा?
ते पगारच घेतात ना, ते पंचनामा करायला थांबले तर पाहिजे.
हं. हं.
अहो त्यांनी त्यांची कंपनीची बाजू धरली आणि ते असं होणार नाही आणि तसं होणार नाही.
हं. हं.
त्यांना मी स्पष्ट बोललो. खरं तर मी तुम्हाला सांगतो सर, त्या दिवशी माझी एवढी तळतळ होती की मी दांडक्यांनी त्या कंपनीवाल्यांना वाढवणार होतो आणि व्हायरल करणार होतो.
हं.
त्याला कारण पण तेच आहे का यांनी आत्तापर्यंत ना त्या अशा बऱ्याचशा कंपन्या इथं मी क गावचा तंटामुक्तीचा अध्यक्ष, माजी उपसरपंच यांना त्यांना मी काम करत असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हा प्रॉब्लेम आणलेला आहे आणि जवळजवळ कंपनीवाले आपल्या अंगावर घेत नाहीत.
हं.
हा असा माझा अनुभव आहे. त्यामुळे इथं काय करावं लागतं, इथं आपल्या आपल्या इथं समजून घ्यायला लागतं. आणि कंपनीवाल्यांना मी त्या दिवशी अशा तयारीत होतो का हे मुद्दामून व्हिडिओ काढून दांडका काढून वाढवणार होतो आणि मग व्हायरल करणार होतो. एवढी तळतळ आहे माझ्यासारख्याला.
बरोबर. कंपनीवाल्यांनी काय तुम्हाला दिली का, म्हणजे काय खात्री दिली का किंवा पुढं काय करायचं असं काय सांगितलं का?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
हं.
कंपनीवाल्यांनी क्लिअर कट सांगितलं की याच्यातून आम्ही तुमच्यासाठी काहीच करू शकत नाही.
मला एक सांगा, आता तुम्ही रितसर त्यांच्यावर क्लेम करणार आहात का?
हो, माझी क्लेम करण्याची तयारी आहे. आता काय झालं, या क्षेत्रामध्ये माझ्यासोबत माझे दोन चुलते आहेत, तर त्यांचं मार्गदर्शन घेऊन किंवा त्यांचं सहकार्यानुसार पुढे माझे प्रयत्न आहे.
हं. मला एक सांगा, जर कंपनीमध्ये तुम्हाला एवढा मोठा आर्थिक भुर्दंड बसलाय, आता हे सगळं आपल्याला दिसतंय किंवा हे तुम्हाला यांना जे काही भरपाई आहे ती देणंच आहे किंवा तुम्ही ती मंजूर कबूल पण केलेली आहे, मग हा आर्थिक भुर्दंड बसून भरून निघण्यासाठी तुम्ही कंपनीवर त्यांच्याशी त्या पद्धतीने काय बोलणार आहात का किंवा दुकानदाराशी काय तुमचं बोलणं झालंय का?
हो, त्याचा मी पाठ त्याचा पाठपुरावा मी नक्की करणार.
संबंधित दुकानदार काय, त्यांची काय भूमिका आली?
त्यांचं म्हणणं असं आलं की हे औषध जे आहे ना, ह्याच्यामध्ये कंपनीवाल्याने त्यांना रिकमेंड केल्याप्रमाणे ते गिरायकांना रिकमेंड करतात की दहा ते पंधरा फुटाच्या पुढे ते पसरत नाही म्हणून. नाही.
नाही ना, अनुभव आलाच नाही.
हं, म्हणजे हे पहिल्यांदाच झालं.
पहिल्यांदाच झालं हा. आम्ही स्वतः मारतो तर एवढं होत नाही, इथं कसं काय एवढं झालं सर?
हं, हं. इथे फवारणी कोणी केली होती? हे क्षेत्र फवारायला कोण होतं?
फवारणी आता या क्षेत्रामध्ये फवारणी माझे चुलत बंधू आहेत, ते साधारण तीस ते पस्तीस वर्ष या क्षेत्रात काम करतात फवारणीचं.
बरं बरं. हं.
त्यांच्याकडून आज आजपर्यंत अशी एक पण केस झाली नाही.
हं, हं.
शिवाय सभोवतालच्या या भागामध्ये म्हणजे या शेतकऱ्यांच्या बरोबर ते अर्धलीचं काम करतायत याच क्षेत्रामध्ये जिथे अफेक्ट झालाय.
हं, हं. या क्षेत्रामध्ये जे अफेक्ट झाले हां त्याच्यामध्ये.
हो, त्याच्यामुळे त्यांच्याकडून असं होणे नाही.
हं.